The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 31 डिसेंबर रोजी सोलापूर शहरात तब्बल 800हून अधिक पोलिसांचा ताफा तैनात राहणार आहे. 72 ठिकाणी फिक्स पॉईंट तर 13 ठिकाणी नाकाबंदी पॉईंट राहणार असून मुलींच्या संरक्षणासाठी दामिनी पथक नियुक्त करण्यात आलाय. पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. यामध्ये शहरात एकूण दोन ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेत. शिवाय शहरामध्ये एकूण 13 ठिकाणी नाकाबंदी पॉईंट लावण्यात आलेत. सहा स्ट्रायकिंग फोर्स तयार करण्यात आले. चार आरसीपी पथकं तैनात करण्यात येणार आहेत, तर गुन्हे शाखेची सहा पथकं शहरामध्ये गस्त घालणार आहेत. यासोबतच मुलींच्या रक्षणाकरिता दामिनी पथकं नियुक्त करण्यात आली आहे. याशिवाय प्रत्येक पोलीस ठाण्यास पीसीआर मोबाईल, बीट मार्शल यांना सतत पेट्रोलिंग करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. 31 डिसेंबरच्या अनुषंगानं गोपनीय शाखेचे कर्मचारी स्वतंत्र साध्या वेशामध्ये गस्त घालणार आहेत. यामध्ये मद्य प्राशन करून वाहन चालवणं, ट्रिपल सीट मोटरसायकल चालवणं, फटाके फोडणं, सायलेन्सर काढून गाडी चालवणं, मोठ्यानं आरडाओरडा करत गाडी चालवणं असे कृत्य करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. 31 डिसेंबरच्या रात्री लोक, विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन नूतन वर्षाच्या स्वागताच्या कार्यक्रमांचं आयोजन करतात. उत्साहामध्ये तरुण मुलं मुली रात्रीच्या वेळी रस्त्यावरून पायी तसंच वाहनावर गटागटानं फिरतात. नववर्षाचं स्वागत करणाऱ्या अतिउत्साही काही लोकांमुळं तसंच मद्यप्राशन करून वेगानं वाहन चालवणाऱ्या लोकांमुळं अपघात होऊ शकतात. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेऊन आनंदात 31 डिसेंबर साजरा करण्याचं आवाहन यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.